त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा निषेध करण्यासाठी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने जायखेडा पोलीस ठाण्यात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पीडित पत्रकारांना आर्थिक व वैद्यकीय मदत देण्याची मागणीही करण्यात आली आहे. निवेदनानुसार त्र्यंबकेश्वरासारख्या प्रसिद्ध धार्मिक स्थळी गावगुंडांकडून असे कृत्य होणे ही अत्यंत निंदनीय बाब आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून कुटुंबाची पर्वा न करता समाजाच्या हितासाठी झटत असतो. मात्र पुरोगामी महाराष्ट्रात पत्रकारांवर होणारे हल्ले चिंताजनक आहेत. या हल्ल्याचा निषेध केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातून होत आहे. जायखेडा येथे दिलेल्या निवेदनात हल्लेखोरांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून तातडीने कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जखमी पत्रकारांवर मोफत उपचार व्हावेत आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी असेही म्हटले आहे. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, तालुकाध्यक्ष सचिन सोनवणे, विनोद पाटील, आनंद दाणी, दीपक पवार, विशाल बच्छाव, इंद्रजित वाघ, किशोर म्हस्ते, संदीप सोनवणे, परशुराम आहिरे, रणधीर भांबरे, संदीप गांगुर्डे, सुनील निकुंभ, प्रशांत भांबरे, संभाजी सावंत यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. संघाने इशारा दिला आहे की आगामी काळात या प्रकरणात न्याय मिळाला नाही तर जनकल्याण मराठी पत्रकार संघ राज्यभर निदर्शने करेल. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
त्र्यंबक येथे आमचे सहकारी मित्र खरे साहेब असतील, ताजने साहेब असतील, सोनवणे साहेब असतील, यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, या गावगुंड व प्रवृत्तीच्या लोकांना जर अशा पत्रकारांवर हल्ले करत असतील तर याचा आम्ही जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. व असे वारंवार जर पत्रकारांवर हल्ले होत असतील तर त्याचा धडा शिकवलाच जाईल. परंतु आम्ही सर्व आता निवेदन देण्यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन येथे आले आहोत. त्यांना विनंती आहे की अशा नराधमांवर यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, हे आज आम्ही यांना निवेदन देतोय. तसेच आम्ही मंगळवार दिनांक 23 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक इथे आम्ही धडक मोर्चा देणार, धरणं आंदोलन करणार आहोत. जर पुन्हा असा जर पत्रकारांवर हल्ला झाला तर त्याची गय केली जाणार नाही, असं आम्ही SP साहेबांनाही निवेदन देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांच्या आधारावर फुले शाहू आंबेडकर यांना प्रणाम करतो. आज या ठिकाणी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यातील व जिल्ह्यातील पत्रकार बांधव जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी असुरक्षित आहे, कामगार असुरक्षित आहे, सामान्य माणूस असुरक्षित आहे आणि आता तर पत्रकारांवर हल्ले या ठिकाणी व्हायला लागले. उद्या मला वाटतं पोलिसांवर सुद्धा हल्ले होतील. पत्रकार बांधव हा जीवाची पर्वा न करता आपल्या कुटुंबाची, परिवाराची पर्वा न करता समाजाच्या हितासाठी नेहमी झटत असतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सुद्धा पत्रकाराचा सिंहाचा वाटा आहे. समाजात ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी पत्रकार हा अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असतो. असेच कृत्य करत असताना त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव गेले. नंगट प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर अतिशय अमानुषपणे हल्ला केला. मी या ठिकाणी यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. आमच्या पत्रकार बांधवांवर मोफत उपचार झाला पाहिजे, त्यांच्या परिवाराला मदत मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्या नंगट प्रवृत्तीच्या लोकांची केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्यांच्यावर गंभीर प्रकारचा गुन्हा दाखल होऊन भविष्यात एकाही पत्रकाराकडे जर वाकड्या नजरेने कोणी पाहण्याची हिंमत करायला नको, अशी माझी राज्य शासनाला व केंद्र शासनाला व गृहमंत्री साहेबांना विनंती आहे. अन्यथा या ठिकाणी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
हल्ला करणारा गाव गुंडांचा पत्रकारांवर भ्याड हल्ला करणारा गाव गुंडांचा
निषेध असो. निषेध असो.